मराठीच्या मुद्द्यावर सर्व राजकारण्यांनी एकजूट करणं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे का? मराठीच्या मुद्द्यावर राजकारण करण्यापेक्षा विधायक असं समाजकारण करण्याची गरज आहे का? हे मी आज आपल्या पाहुण्यांना विचारणार आहे. माझा प्रश्न आहे आजचा, मराठीच्या मुद्द्यावर सर्व राजकीय पक्षांची महाराष्ट्रात एकजूट होणं गरजेचं आहे का? या प्रश्नाची मी मला तुम्हाला विचारायचं आहे.
Deepak Pawar चर्चा करणार आहे.
त्यांनी म्हणा ते म्हणाले की प्रभाव टाकला पाहिजे Marathi मतदारांनी आपला, Marathi माणसं मतदान करत नाही म्हणून ही अवस्था आली आहे. तुम्हाला हे पटतं का? आणि दुसरा प्रश्न माझा आहे की राजकीय पक्ष Marathi माणसावर अन्याय करतात असं तुम्हाला वाटतं का?
Marathi माणसं मतदानाला जात नाहीत, विशेषतः मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय जात नाहीत, हे खरं आहे. पण हा रोग फक्त Marathi माणसांना नाहीये, हा सर्व भाषिक सर्व भाषिक उच्च आणि मध्यम उच्च मध्यम वर्गातला रोग आहे. कारण त्यांना ही लोकशाही ही खोटी आहे आणि या लोकशाहीपासून एलियनेट झालो तरच आपण एलिट समजले जाऊ अशा प्रकारची त्यांची भावना आहे. मात्र एक एक काही एका प्रमाणामध्ये हा मुद्दा जरी खरा खरी खरा असला तरी सुद्धा आपल्याकडच्या राजकीय पक्षांनी मराठीच्या मुद्द्यावर गेल्या पन्नास वर्षामध्ये असा काय अजेंडा, काय किमान समान कार्यक्रम समाजाच्या पुढे ठेवलाय की ज्याच्याबद्दल लोकांनी त्यांचं अनुकरण करावं. पाच सहा महत्वाचे राजकीय पक्ष आपल्याकडे आहेत, तुम्ही त्यांचे जाहीरनामे बघा, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये इतर सगळ्या बाबतींमध्ये तुम्हाला एकमत दिसेल, झोपड्यांच्या बाबतीमध्ये दिसेल, टेंडरांच्या बाबतीमध्ये दिसेल, पण भाषेच्या बाबतीमध्ये शाळेपासून, प्रशासनापासून, न्यायव्यवहारापासून कोणत्या मुद्द्यांवर त्यांचं एकमत आहे अशी एक परिषद राजकीय पक्षांनी एकमेकांवर चिखलफेक न करता केलेली अशी आपल्याला दाखवता येणार नाही. ज्यातनं त्यांनी असं म्हटलं की ओके, चाळीस वर्ष आम्ही भांडलो, आज राज्याला पन्नास वर्ष होत आहेत, आता आम्ही हे तीन मुद्द्यांवर आमचं एकमत आहे, सत्तेत असू किंवा सत्तेत नसलो तरी चालेल. हे जर नाही तर राजकीय पक्ष मराठीच्या मुद्द्यांबद्दल त्यांची समजच कोती आहे आणि ती समज ती तशी कोती समज आणण्याची सुरुवात शिवसेनेनं केली. त्यांनी Marathi माणसांच्या मुद्द्याचं एका अर्थाने त्याला क्षुल्लक रूप देण्याला सुरुवात केली आणि त्यामुळे मग काल संजय निरुपमांनी ज्या प्रकारचा मुद्दा मांडला त्या प्रकारच्या मुद्द्यांभोवती सगळा वाद फिरतो. तो वाद जर फिरला तर Marathi भाषा, समाज आणि संस्कृतीचे प्रश्न आपोआपच दूर राहतात आणि मग जो आपल्याकडे राज्यकर्ता वर्ग आहे, आडनावानं Marathi असलेला, या राज्यकर्त्या वर्गाला मूळ मराठीच्या प्रश्नांकडे लोकांनी न जायला हे अत्यंत पुरेसं अशा प्रकारचं सबळ कारण मिळतं.
म्हणजे केवळ भावनेचं राजकारण सत्ताधारी आणि विरोधक करतायत असं तुम्हाला म्हणायचं? सांगा Deepak Pawar यांनी जो मुद्दा मांडलाय की राजकीय पक्षांकडून काही अपेक्षा करू नये, ते बरोबर आहे, त्यांचा तो धंदा आहे, बिझनेस आहे, पण तरी सुद्धा आपण लोकशाहीत आहोत, निवडणुकीत आहोत.
अगदी अगदी
म्हणजे प्रशांत दामले म्हणतात की Marathi माणसांनी आपली ताकद दाखवली पाहिजे, मतं दिली पाहिजे, हे अगदी बरोबर आहे. पण मला तुम्हाला विचारायचं, मतं कोणाला द्यायची?
अगदी बरोबर आहे. मुळामध्ये राजकीय पक्षांपासून आपल्याला इतकं दूर राहणं परवडणारच नाही. राजकीय पक्ष अगदी व्यावसायिक झालेले आहेत, त्यांच्यामध्ये कसलीही सामाजिक बांधिलकी नाही, हे आपल्याला गेली वीस पंचवीस वर्ष आपण पाहतो. पण मुळातच भाषेचा प्रश्न हा राजकीय आहे.
त्यामुळे आमच्यासारख्या स्वयंसेवी संस्थांनी महाराष्ट्रात कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा जोपर्यंत हा प्रश्न राजकीय व्यासपीठांवर येत नाही, आघाड्यांच्या अजेंड्याचा भाग होत नाही, वचननाम्यांचा भाग होत नाही आणि राजकीय पक्षांना तुमच्यासारखे लोक टेलिव्हिजन चॅनलवर आणून नंतर तुम्ही वचननाम्यातले मराठीचे हे मुद्दे मान्य केले नाहीत किंवा केले नाहीत असं जोपर्यंत तुम्ही त्यांना झोडपत नाही तोपर्यंत मराठीचा प्रश्न मार्गी लागणारच नाही. लोक मतदान करतात की अनेक भागांमध्ये लोक साठ सत्तर टक्के मतदान करतात. या दोन निवडणुकांच्या मधली जी अकाउंटेबिलिटी आहे ती कुठनं सिद्ध होते तर ती राजकीय पक्षांच्या संघटनातनं सिद्ध होते, ती वचननाम्यांमधनं सिद्ध होते, स्थानिक स्वराज्य पातळीवरच्या यंत्रणांमधनं सिद्ध होते. आणि सर्वसामान्य माणूस एकदा मतदान करून बाजूला होतो, त्याच्या मनामध्ये काहीतरी एक तरल जाणीव असते की मराठीच्या प्रश्नांकडे यांनी पाहिलं पाहिजे, हा पाहतोय मतदान करून टाकूया. पण पुढे ह्या सगळ्या गोष्टी घडणार कशा, त्याचा चॅनल राजकीय पक्ष हाच आहे.
त्यासाठी दबाव ठेवायला पाहिजे,
आणि म्हणून त्यांचा अजेंडा बदलायला त्यांना भाग पाडणं आणि त्यासाठी जनमताचा रेटा उभारणं गरजेचं आहे.
म्हणजे सर्व पक्षांना Marathi माणसाचा दणका दाखवणं.
दणका दाखवणं आणि तो निवडणुकीच्या मतदानाच्या पलीकडे सुद्धा सार्वजनिक चळवळींमधनही दाखवला पाहिजे.
मग अगदी महत्वाचा मुद्दा, तुम्ही काय सांगाल?
शेवटी Deepak Pawar,
एक तर प्रशांत दामलेंचा मुद्दा तुम्हाला मान्य आहे का, आणि राजकीय पक्षांना तुम्ही काय सांगाल, काय करायला हवं मराठीसाठी? त्यांनी
Marathi उमेदवारांनाच मत द्यायला पाहिजे हे मला पूर्ण मान्य आहे.
जिंकून येऊ शकणाऱ्या,
जिंकून येऊ शक, पण आपण एकही लक्षात घ्यायला पाहिजे की लोकांनी मागच्या निवडणुकीमध्ये आपलं मत वाया गेलं तरी चालेल, पण सेना भाजपला किंवा सेनेला Marathi माणसांचा पक्ष म्हणून का द्यायचं नाही असं लोकांनी का विचार केला असावा हे पाहिलं पाहिजे. चाळीस वर्ष त्या पक्षाने जर दिलेला शब्द पाळला नसेल तर लोकांनी तो प्रयोग केला, तो बरोबर आहे का नाही हा वेगळा मुद्दा.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे कोणताही पक्ष असो Marathi उमेदवार गुणवत्ता असली पाहिजे आणि जिंकून यायला पाहिजे.
Marathi गुणवत्तापूर्ण Marathi उमेद आणि त्या आणि सर्व राजकीय पक्षांचा स्वतःचा एक किमान समान कार्यक्रम असा असला पाहिजे. Marathi शाळांबद्दल, Marathi माणसांच्या रोजगाराबद्दल, न्यायव्यवहारातल्या प्रशासनातल्या मराठीबद्दल, संगणकावरच्या मराठीबद्दल आणि भाषा नियोजनाबद्दल त्यांची काय भूमिका आहे ही त्यांनी लोकांच्या पुढे मांडली पाहिजे. आणि ती जर मांडली नाही तर त्यांच्या त्यांच्याबद्दल लोकांनी विचार करावा असं म्हणता येईल. आणि सुषमाताईंचा एक मुद्दा आहे तो फक्त सांगतो की राजकीय पक्षांनी मराठीचा जागर करावा हे आपण जसं म्हणतो तसं आपल्या वैयक्तिक जीवनात सुद्धा तडजोडींची कारणं न सांगता आपण मराठीचं मराठीतनं व्यवहार करायला लागलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे, मराठीसाठी ठाम राहिलं पाहिजे. शेवटी.